अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे की आपण काळी जादू. खूप जणांचे मला मेसेज आले, कॉल आले, दादा काळी जादू खरी असते का? त्याच्याबद्दल मी आज पूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ करत आहे. आणि काळी जादू खरी असते का, काळ्या जादूपासून कसं वाचायचं, आपले कपडे असेल, आपले केस असेल, आपले नख असेल, अमावस्या पौर्णिमाला कुठं जेवायचं, कुठं नाही खायचं, या सगळ्या गोष्टी. आणि काळी जादू खरी असते का आणि काळी जादू कशी ओळखायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जशी पॉझिटिव्ह शक्ती असते तशी निगेटिव्ह शक्ती पण असते, आपल्यावर डिपेंड आहे. काळी जादू खूप जणांचं तांत्रिक या गोष्टी असतात, पण श्री स्वामी समर्थ महाराजांनी पण कधीही अंधश्रद्धा बाळगली नाही. अंधश्रद्धा विरोधी सगळ्यात प्रथम ते होते. आपण पण अंधश्रद्धेचा प्रसार प्रसार करत नाहीये, त्या गोष्टीबद्दल आपल्याला काहीही नाही. आपण जागृत करतोय. हा जो व्हिडिओ आहे तो जागृत करण्यासाठी आहे, ना की तुमच्या मनामध्ये भीती घालण्यासाठी. भीती असं काहीच नाहीये. फक्त खूप जणांची खूप जण सेवा करता, मध्ये सेवा करावी वाटत नाही, मनामध्ये दडपण येतं, छातीमध्ये धडधड होणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप जण म्हणतात मग काळी जादू असते का, तर प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह आहे तशी निगेटिव्ह आहे. मग त्या त्याच्यापासून आपण वाचायचं कसं? खूप लोक जे असतात ते दुसऱ्या व्यक्तीवर जळत असतात. कोणाचं जर चांगलं झालं तरी पण त्या व्यक्तीवर जळत असतात. खूप जणांना नजर लागत असते. आणि काळी जादू जी आपण जे म्हणतो त्याप्रमाणे ते कोणकोणत्या वस्तूवर करत असतं त्याच्याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. आपण आपल्या ज्या वस्तू आहे, आपल्या आवडत्या वस्तू या कधीही कोणाला द्यायच्या नाही. खूप जणांना सवय असते, माता भगिनी असेल, आपले ड्रेस असेल, गाऊन असेल, काही कपडे असेल, ते कोण एकमेकाला घालायला देतात. एकमेकाचे कपडे कधीही घालायचे नाही. जर तुम्ही निगेटिव्ह व्यक्तींचे कपडे तुम्ही जर घातले, निगेटिव्ह व्यक्ती असेल कोणी, त्याच्या मनामध्ये कधी कंटिन्यू निगेटिव्हपणा असतो, हे नाही करायचं, ते नाही करायचं, ते नाही करायचं. निगेटिव्ह व्यक्तीचे कपडे जर तुम्ही घातले तर तुमच्या अंगामध्ये पण निगेटिव्ह व्यक्तीच निगेटिव्हपणा आहे तो येत असतो. तुम्ही करून पहा, मी जे बोलतोय ते तुम्ही करून पहा. मी ह्या सगळ्यांच्या गोष्टीचा अभ्यास केलाय.
निगेटिव्ह व्यक्तीचे कपडे तुम्ही घातले तुम्ही निगेटिव्ह होणार आणि तुम्ही पॉझिटिव्ह व्यक्तीचे कपडे घातले तर पॉझिटिव्ह होणार. म्हणून कधीही अमावस्या, पौर्णिमा कधीही आपण दुसऱ्यांचे कपडे घालायचे नाही, दुसऱ्यांची वस्तू वापरायची नाही. खूप जणांना सवय असते दुसऱ्यांची चप्पल वापरणे. दुसऱ्यांची चप्पल वापरू नका, दुसऱ्यांचा कंगवा वापरू नका, दुसऱ्यांचा पेन वापरू नका. साध्या साध्या गोष्टी बरं का. दुसऱ्यांचे पेन वापरू नका, दुसऱ्यांचे कंगवा वापरू नका, दुसऱ्यांची चप्पल वापरू नका. दुसऱ्यांची दारिद्र्य आहे ना ते आपल्या घरामध्ये येत असतं. खूप लोक जातात पा मंदिरामध्ये जाताना चपला चोरून आणतात. तुम्ही जर दुसऱ्यांच्या चपला जर चोरल्या तर दारिद्र्य जातं. दारिद्र्य जे आहे ते आपल्याला लागत असतं. आणि कधी पण आपले केस असेल, माता भगिनी असेल, केसावर फुगे, केसावर भांडे, आपले भारतीय संस्कृतीनुसार, हिंदू संस्कृतीनुसार आपले जे केस असतात, ज्या गोष्टी नष्ट होत नाही, ज्या गोष्टी पटकन नष्ट होत नाही, अशा कोणत्या गोष्टी आहेत? केस असेल, नख असेल, कपडे असेल, ते लवकर नष्ट नाही होत. म्हणून आपले केस असेल, खूप जणांना सवय की खूप जणांकडे, आमच्याकडे पण येतात, भांड्यावर केसावर फुगे किंवा भांड्यावर केस देता, पैसे देता, तर त्या गोष्टी कधीही करू नका. काय होतं, खूप जण केस आहे देता, ते पैसे देता, शंभर रुपये दोनशे रुपये किलो पैसे देता, आपण पैसे देऊ, आपण खुश होऊन जातो, पण ते केसाचं काय करता तुम्हाला काय माहिती. कोणीही काहीही करू शकतो. म्हणून कधीही आपले नख, आपले केस कोणाला द्यायचे नाही. नख जे आहे आता शास्त्रानुसार सांगितलंय की संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस नख कापायचे नाही. हिंदू संस्कृतीनुसार प्रथा आहे, नाही कापायचे. आणि जेव्हा पण आपण नख कापणार, ते नख कापल्यानंतर ते टाकून नाही द्यायचे. खूप जणांना सवय असते, तुम्हाला पण सवय असेल बघा, नख कापतो आपण, हाताचे नख, पायाचे नख कापल्यानंतर आपण काय करतो, डस्टबिन मध्ये टाकून देतो. पण नख जे आहे ते खराब होत नाही, ते खूप दिवसापासून तसेच राहतात. म्हणून काय करायचं, नख जर तुम्ही कापले, नख कापल्यानंतर आपण ते नख बाथरूम मध्ये किंवा मग बाथरूम मध्ये, टॉयलेट बाथरूम मध्ये त्याच्यामध्ये टाकून द्यायचे, नंतर फ्लश करून टाकायचे. सिंपल गोष्ट आहे, साधी आणि सोपी गोष्ट. बाथरूम मध्ये, टॉयलेट बाथरूम मध्ये फ्लश करून टाकून द्या, संपला विषय. नख कधीही रस्त्यावर नख टाकू नका, कचरा कुंडीमध्ये नख टाकू नका. कोण कशावर काय करेल हे तुम्हाला समजणार नाही. मी असे पण खूप व्यक्ती बघितलेले आहेत की ते खूप श्रीमंत होते, पण अचानक ते गरीब झाले.
काही काही व्यक्ती असे खूप चांगले होते पण अचानक त्यांना त्रास चालू झाला, रोग चालू झाला की खूप चांगला त्यांचा संसार चालू चालू होता आणि संसारच पूर्ण विस्कळीत झाला. त्याच्यामुळे नजर दोष, नजर लागल्यामुळे. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपले नख, हाताचे नख, पायाचे नख, केस हे कोणाला द्यायचे नाही. आपले आवडतीचे कपडे कोणाला घालायला द्यायचे नाही. कोणतेही असो आवडती कपडे, कानातले, गळ्यातले, काही असेल. माता भगिनी खूप सवय असती, बहिणीला दे, आईला दे, याला दे, त्याला दे, दे दे करू नका. कोणाचे दुसऱ्यांचं तुम्हाला जर आवडलं, कारण की माता भगिनीला एक सवय असते, आपली जी आवड चांगली जरी साडी असेल त्यांना स्वतःची साडी नाही आवडत कधीच, दुसऱ्यांची साडी खूप आवडते. म्हणून दुसऱ्यांचे कपडे कधीही घालू नका, त्यांची निगेटिव्हिटी आपल्या अंगावर ओढून घेऊ नका. परत अमावस्या पौर्णिमा त्या दिवशी कधीही परान्न खायचं नाही. अमावस्या पौर्णिमेला परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, पाणी पण प्यायचं नाही. ह्या दोन दिवस आपण बघावी. काळी जादू, ह्या ज्या कोणकोणत्या गोष्टीवर काळी जादू करतात त्या गोष्टीबद्दल मी सांगतोय. आणि जे काळी जादू करत असतील किंवा तुमच्यावर होत असेल किंवा तू कोणी तुमच्याकडे तुम्हाला करत असेल तर त्या व्यक्तीला गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जो दुसऱ्यांना दुसऱ्यांचा दुसऱ्यांसाठी खड्डा खणतो त्या खड्ड्यामध्ये तेच व्यक्ती जाता. जे काळी जादू करता, काळी जादू करून घेता, कोणाकडूनही करून घेत असेल, काही करत असेल, त्या व्यक्तींचा वंशबुडी होत असतो, वंशबुडी होत असतो. घरामध्ये कोणी आजारी असेल, काही ना काही गोष्टी असतात. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे. खूप जण म्हणतात आम्ही खूप महाराजांची खूप सेवा करतो, पारायण करतो, सगळं करतो, पण आम्हाला सेवाच करावं वाटत नाही. तर ह्या गोष्टी याच्यामुळे आहे. आपण जर गोष्टी सांभाळल्या, छोट्या छोट्या गोष्टी असत्या, आपण जर सांभाळल्या तर आपलं मन स्थिर होईल. आपण कधीही औदुंबराला रोज अकरा प्रदक्षिणा कराव्या, औदुंबराला रोज प्रदक्षिणा करायचं, औदुंबराला रोज दूध टाकायचं. तुम्हाला निगेटिव्ह फील होतंय, रामरक्षा स्तोत्र वाचा, तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, रामरक्षा स्तोत्र वाचा किंवा ऐका. किंवा औदुंबराची खाली पडलेली काडी असती, औदुंबराचा हात तोडायची नाही, औदुंबराच्या खाली पडलेली काडी असेल, तुकडा असेल, तो घ्यायचा आणि आपल्या जवळ ठेवायचा. जसं पॉझिटिव्हिटी असते तशी निगेटिव्हिटी पण असते, दोन्ही गोष्टी असते. म्हणून दुसऱ्यांची गोष्टी वापरताना कधीही काळजी घ्या. दुसऱ्यांचा पेन पण वापरू नका. माझं स्पष्ट मत, मी पण माझ्या ऑफिसमध्ये माझा स्वतःचा पेन वापरतो. कोणी मागितलं तर पेन मी कधी देत नाही. आपला स्वतःचा पेन वापरायचा, आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. आणि कधीही वॉलेट असेल, पाकिट असेल, पाकिट जे आहे ते कधी पण आपल्या धर्मपत्नी किंवा आपले गुरु किंवा तुम्हाला आवडणारी व्यक्ती किंवा आपली आई, वडील, बहीण, तुम्ही यांच्याकडून आपलं जे पाकिट आहे, वॉलेट आहे ते खरेदी करावं. तुम्हाला त्याच्यातून फरक बघा कसा दिसतो. आपली धर्मपत्नी, आपली मुलगी, आपली आई, आपली आवडणारी व्यक्ती, आपले गुरु यांच्या हातून तुम्ही वॉलेट असेल, पाकिट असेल ते घ्यायला घ्यावं. तसंच माता भगिनींना जर पर्स घ्यायची असेल तर आपले मिस्टर, आपला नवरा, आपला भाऊ, आपले वडील, आपले गुरु यांच्या हातून कधीही पर्स घ्यावी, त्याच्याने पण खूप फरक पडतो. त्यांच्या हातून घ्यावी म्हणजे काय, तुम्ही घ्यायचं आणि त्यांच्या हातामध्ये द्यायचं. दहा मिनिटं तरी आपल्या गुरूंच्या हातामध्ये, आपल्या वडिलांच्या हातामध्ये, आपल्या भावाच्या हातामध्ये ठेवायला द्या आणि नंतर तुम्ही वापरा. त्याचा फरक काय होतो तुम्हाला सांगा. म्हणून काळी जादू हे ज्या गोष्टी आहेत ते मनातलं दडपण दूर करा, त्या गोष्टी असत्या. पण जर तुम्ही आपली स्वतःची निगा राखली, स्वतःची काळजी जर आपण मनापासून जर घेतली तर आपल्याला कसल्याही प्रकारचा धोका राहत नाही. अमावस्या पौर्णिमेला तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या, हळद घ्या. दर अमावस्याला आणि पौर्णिमेला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्या, गोमित्र घ्या, तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि काळी जादू जी आपण जे म्हणतो ते कोणत्या गोष्टी, ह्याच गोष्टी वापरूनच त्या आपल्यावर क्रिया करत असता आणि त्याच्यापासून जपण्यासाठी तर आपण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या केसालाही धक्का लागणार नाही. हिंदू संस्कृतीनुसार सगळ्यात मौल्यवान जी गोष्ट आहे, माता बहिणी असेल, सगळ्यांची असेल, ते केस आहे. म्हणून आपले केस व्यवस्थित सांभाळा. खूप जणींना माता बहिणींना सवय असते केस विंचरता आणि तिथंच हे करून टाकून देता. असं टाकायचं नाही, टाकायचं नाही. खूप जण असे केस असे टाकून देतात. काही काही माता भगिनींना खूप छान असतात ते आणि त्यांना नजर लागती. नजर लागल्यानंतर मग त्यांना दवाखाने चालू दवाखाने चालू होऊन जाता, रोगराई चालू होऊन जाती, मनामध्ये दडपण येतं, भीती येते. कशामुळे? याच्यामुळेच. आपले केस हे कधीही टाकायची वस्तू नाही. रस्त्यावर टाकू नका, बाथरूम मध्ये, टॉयलेटमध्ये टाकून द्या किंवा बाहेर कुठे पण पुडी करून टाकून द्या, पण कोणाच्या हातामध्ये लागू देऊ नका. या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा धोका नाहीये. मन शांत ठेवायचं, नामस्मरण जास्त करायचं. नामस्मरण जर जास्त केलं तर तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.